शाळा आमची आहे किती छान.
शाळा आमची आहे किती छान, आम्ही रोज शाळेला येणार.
शाळा आमची आहे किती छान, आम्ही रोज शाळेला येणार.
खेळ गाणी गोष्टी इथे रंगणार.
खेळ गाणी गोष्टी इथे रंगणार.
अभ्यासही इथे करणार.
आम्ही रोज शाळेला येणार.
शाळा आमची आहे किती छान, आम्ही रोज शाळेला येणार. नवीन नवीन गोष्टी सगळ्यांशी दोस्ती.
नवीन नवीन गोष्टी सगळ्यांशी दोस्ती.
इथे आम्ही सारं शिकणार.
आम्ही रोज शाळेला येणार.
शाळा आमची आहे किती छान, आम्ही रोज शाळेला येणार. लिहुनी वाचूनी शिकूनी सवरूनी.
लिहुनी वाचूनी शिकूनी सवरूनी.
अफलातून होऊनी जाणार.
आम्ही रोज शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, आम्ही रोज शाळेला येणार. आम्ही रोज शाळेला येणार. आम्ही रोज शाळेला येणार.